संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है. अगदी याच उक्तीप्रमाणे आयुष्याच्या खडतर प्रवासामध्ये, आयुष्यामध्ये आलेलं अपयश, आयुष्यामध्ये आलेल्या अडचणी, संकट या सगळ्यांना पार करून आपल्या ध्येयाप्रत, आपल्या जीवनाच्या गोल परत आपल्याला प्रवास करावाच लागतो. हा प्रवास करत असताना संकट येतात, अडचणी येतात, समस्या येतात, अपयश येतं. या सगळ्यांना पार करून जात असताना माणसाची मात्र खरोखर परीक्षा पाहिली जाते, नियती परीक्षा पाहते आणि स्पर्धा परीक्षा तर आहेच आहे. मात्र या सगळ्यांना ओलांडून आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या विद्यार्थिनी, अहिल्यानगर जिल्ह्यातील भाळवणी येथील शीतल चिमटे मॅडम संसारातल्या अडचणी पार करून, आयुष्यामध्ये आलेलं दुःख पार करून आपल्या ध्येयासाठी संघर्ष करण्याची इच्छाशक्ती असेल तर काहीही होऊ शकतं. आणि म्हणून आता स्पर्धा परीक्षेचा हा प्रवास करत असताना त्यांनी एक पहिला टप्पा यशस्वी पार केला. खरं तर सुरुवातीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये दोन तीन अपयश आले, मात्र हरिवंशराय बच्चन यांनी सांगितल्याप्रमाणे की अपयश एक चुनौती स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अगदी याच उक्तीप्रमाणे स्पर्धा परीक्षेतील काही परीक्षांमध्ये एक एक दोन दोन मार्कावरून सिलेक्शन राहिलं, मात्र त्या थांबल्या नाहीत आणि त्यांचं आता नुकतंच अहिल्यानगर जिल्हा न्यायालयामध्ये सिलेक्शन झालं. मी आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या अखंड भारतभरातील सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींच्या मार्फत त्यांचं खूप खूप कौतुक करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं सर्वांच्या मार्फत अभिनंदन करतो. याचबरोबर या यशाच्या निमित्तानं आणि त्यांना पुढील परीक्षेसाठी प्रोत्साहन मिळावं यासाठी आपल्या अकॅडमीच्या वतीनं त्यांचा छोटासा एक प्रोत्साहनपर, गौरवपर सत्कार करू इच्छितो. त्यांचे वडीलही या ठिकाणी त्यांच्यासोबत उपस्थित आलेले आहेत आणि म्हणून शीतल चिमटे मॅडम यांना आणि त्यांच्या वडिलांना मी विनंती करतो की अकॅडमीच्या वतीनं त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा आणि आमच्या शेळके मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी चिमटे मॅडम यांचा सत्कार करावा. शाल या या. पुढे तुम्ही अलीकडे. हां, ओके, येईल मी काय आता परत आहेच. ओके, धन्यवाद. आठवण नाही आहे.
पा विशेषतः स्पर्धा परीक्षेमध्ये महिलांसाठी घराची संपूर्ण, विशेषतः विवाहित महिलांनी घराची जबाबदारी सांभाळूनही स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवता येतं. आणि हे मिळवत असताना थोडी तारेवरची कसरत होते, मात्र यश मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे, जे समाधान आहे, ते आगळं वेगळंच असतं. हा जो अनुभव आहे शीतल चेमटे मॅडम यांचा, की त्यांचा अनुभव त्यांच्याच शब्दातून, त्यांच्याच अनुभवरूपी कथनातून आपण ऐकूया. आणि म्हणून मी शीतल चेमटे मॅडम यांना त्यांच्या या यशाचा आणि त्यांच्या या अभ्यासाचा हा जो प्रवास आहे त्यांनी थोडक्यात आमच्या महाराष्ट्रभरातील सर्व विद्यार्थी बांधवांना, भगिनींना सांगावा. त्याचबरोबर पुढील भविष्याबद्दलही त्यांच्या काय प्लॅनिंग असणारे काय हेही तुम्हाला त्यांच्या कथनातून, त्यांच्या बोलण्यातून कळावं. मी विनंती करतो चेमटे मॅडम यांना की त्यांनी त्यांचा अनुभव थोडक्यामध्ये सांगावा.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. मी शीतल चेमटे, एका अतिशय सामान्य कुटुंबातून, सामान्य शेतकरी कुटुंबातून मी आहे आणि लग्नानंतर येणाऱ्या ज्या सर्व जबाबदाऱ्या असतात त्या सर्व जबाबदाऱ्या, तसंच माहेरकडच्याही सर्व जबाबदाऱ्या स्वीकारून आणि त्या सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे निभावून मी माझा अभ्यास अभ्यास केला. तसंच जे ज्या पद्धतीनं म्हणजे एक सामान्य सामान्य व्यक्ती स्पर्धा परीक्षांना किंवा सामोरं जाते, तसंच मला या सर्व याच्यामध्ये म्हणजे माझ्या प्रवासामध्ये शेळके सरांची खूप मोलाची साथ मिळाली. मास्टर माइंड अकॅडमी हे आलेलं यश आहे, हे यश फक्त माझं एकटीचं नसून मास्टर माइंड अकॅडमीचं, तसंच माझ्या आईवडिलांचं आणि मला सहकार्य करणाऱ्या सर्व मित्रमंडळींचं, यांचा सर्वांचं आहे. तसेच या यशामध्ये मास्टर माइंड अकॅडमीचा मोलाचा वाटा आहे.
धन्यवाद मॅडम. त्यांची परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर खरोखर स्पर्धा परीक्षेची तयारी करणं खरं तर जिकिरीचं, मात्र त्यातूनही आईवडिलांची सोबत आहे, वडिलांचा आशीर्वाद आहे, वडिलांची साथ आहे की आज त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर पेढे घेऊन येत असताना वडील स्वतः त्यांना घेऊन आलेले, यावरून लक्षात येतं की वडिलांची कुटुंबाची साथ असेल तर नक्कीच वाईट परिस्थितीतूनही चांगला मार्ग काढता येतो, चांगल्या दिशेनं प्रवास करता येतो. आणि खरोखर त्यांनी या संघर्षातून यश मिळवलं, खूप आनंदाची गोष्ट आहे. भावी करिअरसाठी त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. हे शेळके मास्टरमाइंड अकॅडमीचं हे जे व्यासपीठ आहे, हे कुटुंब आहे संपूर्ण भारतभरातील स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व माझ्या विद्यार्थी बांधवांसाठी, भगिनींसाठी. आणि या व्यासपीठावरून ज्यांना ज्यांना जशी जशी शक्य असेल त्या त्या पद्धतीची मदत आम्ही आमच्या परीनं करत राहतो, सहकार्य करत राहतो. अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, अपयशातून बाहेर पडण्यासाठी, दुःखातूनही बाहेर पडण्यासाठी आम्ही नेहमीच राष्ट्रपुरुषांच्या जीवन चरित्रपर उदाहरणे देऊन प्रोत्साहन देत असतो आणि त्याचा फायदा अनेकांना होत असतो, व्हायला पाहिजे हीच अपेक्षा असते. पुन्हा एकदा शीतल चेमटे मॅडम यांना त्यांच्या भावी करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.